वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. आपण सर्वजण शिवतीर्थ रायगडाच्या खूप अतिमहत्वाच्या आणि पवित्र जागेचं दर्शन घेतलंय. वर्षभरातून लाखो शिवभक्त इथे येतात. इथली धूळ, इथली माती हा प्रत्येक शिवभक्त आपल्या कपाळी लावतो असा राजांचा त्या काळातला दरबार आहे. दादा, या दरबारामध्ये किमान इथे सहा हजार लोक बसायची. शिवकाळात लाईट माईक असा काही प्रकार नव्हता. आपले राजे एवढे ग्रेट होते की त्या राज सिंहासनातून काही बोलले तर शेवटच्या व्यक्तीला ऐकायला यायचं. इथून कोणी काही कुजबुजला गेलं राजापर्यंत आवाज आहे, त्याला इको साऊंड सिस्टीम म्हणतात. पण सध्या ओपन आहे वातावरण, तुम्ही बघताय की धुक्याचं असल्यामुळे इको क्लिअर होत नाही, पण टाळी वाजून त्याला रिप्लेसमेंट होतो बघ. टाळी रिप्लेस होते का? ही साऊंड सिस्टीम आहे बघा. समोरचं जे छत्र तुम्ही सर्वांनी पाहिलं, या जागेवरती आपल्या राजाचं पूर्वीपार बत्तीस पण वजनाच्या सुवर्ण सोन्याच्या सिंहासन ठेवण्याची जागा. दादा, ते सिंहासन पाहता येईल. याची ओळख राहावी म्हणून भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग एकोणीसशे पंच्याऐंशी ला छत्राची स्थापना केल्या. छत्राला मेघडंबरी असं म्हणतात. त्या मेघडंबरीच्या आतमध्ये मूर्ती दिसते का आपल्या राजांची? सहा जून दोन हजार नऊ मध्ये बसवली. कोल्हापूरचे राजे युवराज छत्रपती श्री संभाजी महाराज आपल्या राजांचे तेरावे वारसदार यांनी या जागेवरती ती सहाशे किलोची मूर्ती बसवली. सर, या मूर्तीवरती जो फुलांचा हार आहे डेली सांगलीवरून येतो शिवप्रतिष्ठान मंडळाचा. गेले बत्तीस वर्ष कंटिन्यू सकाळी सात वाजता शिवरायांना आंघोळी घातल्या जाते, पूजाहार केला तर गेले बत्तीस वर्ष कंटिन्यू सेवा चालू आहे. याच्या खाली बघा लाईन मध्ये ज्या काही तीन खिडक्या दिसतात का, या खिडक्यांच्या आतमध्ये एक दगडी चौथरा आहे ज्याच्यावरती आपल्या राजाचं पूर्वीचं बत्तीस मण वजनाच्या सुवर्ण सोन्याच्या सिंहासन ठेवण्याची जागा होती. बघा, बत्तीस मणाचं वजन तरी का होतं? एक मण म्हणजे चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलो वजनाचं सुवर्ण सोन्याचं सिंहासन इथे होतं. साईडला व्यासपीठ राणे अष्टप्रधान बसले होते आणि या सदरेत सहा हजार लोक बसले होते. तोच एक सुवर्ण दिवस होता, तो म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. छत्रपती शिवाजी राजे सहा जूनला पहाटे चार वाजता उठले. रायगडावरील कोणत्याही देवदेवतांना राजे विसरले नव्हते. पहिल्यांदा राजे रायगडाच्या राजसदरेतून निघाले. नगारखान्याच्या बाहेर भल्या मोठ्या अंबारीमध्ये बसून जगदीश्वराच्या दर्शनास गेले. आई भवानी देवीला साकडं घातलं, गडदेवता शिरकाय म्हटलं, राजे नतमस्तक झाले आणि आपली पुन्हा अंबारी या नगारखान्याच्या समोर येऊन थांबली. राजा अंबारीतून उतरले, आरती ओवाळली, राजांची दृष्ट काढली गेली. राजा सदरेत पोहोचले. इथल्या सहा हजार लोकांनी डोक्यातले मानाचे फेटे काढले आणि प्रत्येकाने सुरकून लाडक्या राजाला मानाचा मुजरा घातला. राजा तो मुजरा स्वीकारतायत. स्वराज्याच्या सिंहासनाच्या पहिल्या पायरीवर राजे नतमस्तक झाले. आपल्या आऊसाहेबांना म्हणतायत, आऊसाहेब या स्वराज्याची जी पहिली पायरी चढतोय ना, आधी लगीन त्या कोंढाण्याचं, आधी लगीन त्या कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचा म्हणणार माझा ताना कुठेच पाहता येत ना आऊसाहेब. आऊसाहेब स्वराज्याची जी दुसरी पायरी चढतोय, राजा लाखाचं पोशिंदे तुम्ही, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे असे म्हणणारे बाजीप्रभू कुठे? नुकतेच त्या नेसरीच्या खिंडी प्रतापराव गुजर मुरारबाजी वेडात मराठे वीर दौडले सात पाच हजाराच्या फौजेत सातच मावळे तुटून पडले होते. शेवटपर्यंत छत्रपतींनी ते राजसदरेत तोंड दाखवू शकले. असंख्य वीर मावळ्यांची रावळे राजे सिंहासनाकडे निघाले. काशीचे गागाभट्ट दोन पावलं पुढे राजांच्या डोक्यावरती छत्र प्रकट केलं. हातामध्ये विष्णूची मूर्ती दिली. शतधारांनी राजांचा अभिषेक झाला. एक हजार मोहरा उधळल्या गेल्या आणि सिंहासनाच्या मागून एका गुलजुबदाराने ललकारी दिली. मी ललकारी देतो, मागून सर्वांनी मोठ्याने जय म्हणा. समोर बघा, आपण ललकारी देऊया.
की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की आणि ते आपल्या राजांचा तीनशे एकावन्न राज्याभिषेक सोहळा पार पडला.
जय.
सर, त्या राज्याभिषेकाच्या पोस्टरमध्ये एक लांब केसाला एक इंग्रज वकील पाहिलाय का? त्याचं नाव आहे हेनरी ऑक्झेंडन. इंग्रज हा फार हुशार होता. त्याने नगारखान्याच्या समोर भला मोठा एक हत्ती पाहिला. त्याने त्याचा प्रश्न आपल्या रोजनिशीमध्ये नोट करा, कारण त्या प्रश्नाचं उत्तर त्यालाही सापडेना. तो म्हटला, मी दोन पायाचा माणूस रायगड चढताना एवढं राजा दमचाक झालो की तुम्ही गडावरती चार पायाचे हत्ती आणले कसे? तो पुढे गेला, डोक्यातली व्हाईट कॅप काढली, झुकून महाराजांना मुजरा घातला. तिथे उभे असणारे दुभाषी म्हणजे ट्रान्सलेटर, त्यांना विचारलं गेलं. ते राजांकडे गेले. राजाने सहज उत्तर दिलं, आम्ही या रायगड भूमीवरती जे भले मोठे चार पायाचे जे हत्ती आणले, हत्ती छोटी पिल्ल होती आणि छोटी पिल्ल पालखीत बसून गडाच्या माथ्यावरती आली होती. म्हणजे सर, लहानाचं मोठं करताय तर मोठ्याचं लहान होईल का?
नाही.
हत्तीची वाढ तीन वर्षात, किल्ल्याचं बांधकाम चौदा वर्ष. हा राजाचा गनिमी कावा, ही दूरदृष्टी होती बघा. याच सदरेनं एका माऊलीचा सत्कार केला होता, ती म्हणजे हिरकणी. तुम्ही रोपवे केबल ताराने बसून गडावर त्याला रोपवेच्या ट्रॉलीमध्ये बसल्यानंतर तुम्हाला भीती वाटली असेल की ट्रॉली मला सुरक्षित गडावरती घेऊन जाते की नाही. पण याच कड्यावरून हिरकणी नावाची गवळण गडावर उतरली होती. रात्र होती, कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता. या गडावरती नगारे वाजण्यापूर्वी गडावरती दूध विकत होती. काही क्षणाने गडाच्या दरवाजावरती नगारे वाजले आणि किल्ल्याचं महाद्वार नियमानुसार बंद झालं. माऊलीच्या ध्यानी आलं, त्या धावत पळत किल्ल्याच्या महादरवाजापाशी पोहोचली तर नियमानुसार दरवाजा बंद होता. सरदार चांगोजी गडकरांना ती विनंती करत होती की माझं छोटं बाळ आणि त्याला दूध पाजणं फार गरजेचं आहे. साहेब, त्या चांगोजी गडकरांना शिवरायांची आज्ञा नव्हती. एका मराठ्याच्या नात्यानं, एका माणुसकीच्या नात्यानं तिला गडावर त्यांना राहायला खायला व्यवस्था किल्ल्यावरती केली, तर राहताही ना. शेवटच्या प्रसंगी त्या बाराशे फूट उंचाच्या डोंगरावरून उतरून गेली आणि सकाळ ही बातमी राजांच्या कानी पडली. राजाने दोन मावळे गडाच्या पायथ्याशी पडून समजलं गेलं की माता सुद्धा गडाच्या पायथ्याशी आहे. तिला तिच्या बाळा पालखीत बसवलं आणि याच सदरेवरती आणलं. हिरकणीला विचारलं राजाने, झालेली घटना माऊलीने सांगून दिली. पण राजाने तिथूनच एक प्रश्न विचारला, हिरा, रात्रीच्या वेळी तू या गडावरून जसं खाली उतरली तसं आत्ताही जाऊन दाखवतेस का ग? माऊली त्या प्रसंगाला एका रडक्या अवस्थेत एवढंच म्हणाली, महाराज, अहोरात्री जात असताना त्या पाऊलवाटेसमोर फक्त माझं बाळ दिसतं. आता जातो राजा दरी दिसराजा जाऊ शकत नाही. हिरोजींना सांगितलं त्वरित पश्चिमेला जा, जिथून हिरकणी उतरले तो कडा तासा, तिथे बुरुज बांधा आणि त्या बुरुजाचं नाव काय द्यालो, तर त्या बुरुजाचं नाव दिलं हिरकणीचा बुरुज. त्या हिरकणीची स्टोरी होती ही बघा. इथे जाळी आहे पाण्याची, इथे बसणाऱ्या लोकांना पाणी प्यायला व्यवस्थित ठिकाण होतं. तो खडकमध्ये का रायगडाचं टॉप शिखर भूमिपूजन तिथे केलं, त्याच्यामध्ये दगड हटवतायत. हा गेट याचं नाव आहे नगारखाना. सकाळी नगारे ढोलताशे वाजले, दरवाजा सकाळी उघडायचा, सायंकाळी बंद व्हायचा. होळीचा माळ बाजारपेठ पाहायला पुढे निघूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.